नमस्कार, जय श्रीराम. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण रामनवमी निमित्त रामाचे सुंदर आणि कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. झुक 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 देवाची गाडी, झुक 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 देवाची गाडी, हरिनामाची मला आहे गोडी, हरिनामाची मला आहे गोडी. सारे तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 देवाची गाडी, हरिनामाची मला आहे गोडी. सारे तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. रामाचा गाव मोठा, आनंदाला नाही तोटा. रामाचा गाव मोठा, आनंदाला नाही तोटा. राम नाम घेऊया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 देवाची गाडी, हरिनामाची मला आहे गोडी. झुक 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 देवाची गाडी, हरिभजनाची मला आहे गोडी. सर्व तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. तिकीट मास्तर हनुमंत, आत बसले भगवंत. तिकीट मास्तर हनुमंत, आत बसले भगवंत. राम नाम घेऊया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 देवाची गाडी, हरिभजनाची मला आहे गोडी. झुक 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 देवाची गाडी, हरिभजनाची मला आहे गोडी. सर्व तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. यमुनेच्या तीरावरी आहे अयोध्या नगरी. यमुनेच्या तीरावरी आहे अयोध्या नगरी. राम सीतेला पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 देवाची गाडी, हरिभजनाची मला आहे गोडी. झुक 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 देवाची गाडी, हरिभजनाची मला आहे गोडी. सर्व तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. रामदास स्वामी समर्थ जय जय रघुवीर समर्थ. रामदास स्वामी समर्थ जय जय रघुवीर समर्थ. जय राम श्री राम गाऊया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 देवाची गाडी, हरिभजनाची मला आहे गोडी. झुक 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 देवाची गाडी, हरिभजनाची मला आहे गोडी. सर्व तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. राम लक्ष्मण जानकी पुढे उभे हनुमानजी. राम लक्ष्मण जानकी पुढे उभे हनुमानजी. त्यांचे दर्शन घेऊया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. झुक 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 देवाची गाडी, हरिभजनाची मला आहे गोडी. झुक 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 देवाची गाडी, हरिभजनाची मला आहे गोडी. सर्व तीर्थ पाहूया, रामाच्या गावाला जाऊया, जाऊया रामाच्या गावाला जाऊया. धन्यवाद.